पैठण शहरातील विनापरवाना बेकायदा सुरू असलेल्या कत्तलखान्यावर छापा टाकून एकशे वीस किलो गोमांस व पाच गोवंश पाळीव जनावरे ताब्यात घेण्याची कारवाई केली आहे. पैठण पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी पहाटे साडेपाच वाजता पैठण शहरातील कत्तलखाना कुरेशी मोहल्ला या ठिकाणी पैठण पोलिसांनी छापा टाकून एकशे वीस किलो गोमांस व तीन गोवंश जप्त करण्याची धडक कारवाई केली. यावेळी कत्तलखाना चालविणारे इम्रान मन्नान कुरेशी, इर्शाद मन्नान कुरेशी व मन्नान बाबा मिया कुरेशी या तीन कसाई खाटकांवर कारवाई करून विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. चोवीस हजार रुपये किमतीचे एकशे वीस किलो गोमांस व चौपन्न हजार रुपये किमतीचे तीन गोवंश जातीचे गोरे ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन कार्यालयात आणण्यात आले. महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम, प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम व गोवंश हत्या बंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, पोलीस उपनिरीक्षक संभाजी खाडे, फौजदार सुधीर ओव्हाळ, हेड कॉन्स्टेबल अनिल गायकवाड हे पुढील तपास करीत आहेत. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.